का?
मी बोलतो.
हे बोलते, तुम्ही मोबाईल पकडून.
नमस्कार मित्र, मी Rajesh shrikhande. आम्ही आज महिनाभरापासून ओरडून आलो की ह्या माती जशी ही होती, ही दाखवा साहेब, हे घर दाखवा. ह्या घरापासून असं होतं, तसंच ही जो पट्टा होता यांनी असं वाढवलं. काही जशी पहिले कमी होतं. साहेब, शिवसाहेब आले, शिवसाहेबामुळे त्यांनी थोडीशी नाली मोठी केली, पण रस्ता इकडला रोड करून इकडून खोदलं, तिकडलं काहीच नाही केलं. उद्या जिल्हा परिषदचा हा रोड आहे किंवा बांधकामाचा हे मला माहीत नाही, पण ह्या रोड जोचाही असेल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, साहेब तुम्ही या व्यक्तीला नोटीस द्या आणि याला FIR करा, कारण FIR केल्याशिवाय हे लोक सुधारणार नाही. यांनी नाही बांधायला पाहिजे, दोन्ही साईडला बांधायला पाहिजे चांगला, काही विषय नाही, आणि रोड बनवायला पाहिजे. पण इकडून रोड दाखवला त्यांनी लेआउटला, याचा रोड दाखवल्यामुळे हे कॅन्सल करावं. नगर परिषद शिवसाहेबांना विनंती आहे की हे लेआउटचं यांनी ऑर्डर कॅन्सल करा आणि नंतर तुम्हाला काय करायचं डबल रिवाईज मागा आणि यांना सँक्शन द्या, इथल्या लोकांना न्याय द्या. आणि आमच्या गावात हे पाणी घुसेल आणि अनेक लोकांना समस्या, मागच्या 2022ला खूप पाणी घुसलं, त्यामुळे अनेक समस्या झाल्या. मी कोणा व्यक्तीच्या विरोधात नाही आहे, मला माहीत नाही लेआउटमध्ये कोण आहे, कोणाचा प्लाट आहे, कोणाचं काय, पण ह्या असा रोड दाखवला म्हणजे ह्या लेआउटमध्ये. आणि ही माती आली आहे कमीत कमी 40 फूट, 30 ते 40 फुटाची माती आली आहे. ही 40 फुटा रोड तिकडे दाबून झाली, तिकडे दाबण्यापेक्षा ते तिकडे जसा होता तसा ओरिजिनल ठेवायला पाहिजे, अन्यथा आपण आंदोलन करणार आहे. मी स्वतः साहेबासोबत वारंवार भेटून 2-3 आम्ही भेटलो, मी, मयूरराव गुरुजी, अनेक लोक आहे, काँग्रेसचे लोक आहे, BJPचे आहे, सेनेचे आहे, सर्व मिक्स आहे. कारण गाव तिथं पक्ष नसते, गाव हा गाव असते. कारण पाणी हे कोणाच्या अंगात घुसते तेव्हा जात नाही विचारलं जात किंवा पक्ष विचारलं जात नाही, तिथं पाणी घुसते आणि ते साप असते, काही असते, खूप काही गढूळ पाणी असते आणि अनेक बिमार होतात. ह्यावेळेस तुम्ही मागच्या 22ला पाहिलं, ह्या विषया म्हणून मला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
कोणा?